बातमीपत्राची सुरुवात करतोय नाशिक मधल्या बातमीपासून. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नामकरणाचा वाद टोकाला गेलाय. नाशिक त्र्यंबकेश्वर की त्र्यंबकेश्वर नाशिक हा वाद पेटलाय. नाशिकचे महंत सुधीरदास नकली आहेत. महंत सुधीरदासांनी आखाड्याचं प्रमाणपत्र सादर करावं. त्र्यंबकेश्वरच्या आनंद आखाड्याचे शंकरानंद सरस्वती महाराजांनी ही टीका केली आहे.
श्रद्धाळूंना सर्वांना कशा सोयी सुविधा उपलब्ध केल्या जातील याच्यावरती साधक बाधक चर्चा झाली. याकरिता प परवाकडे इथे एक त्र्यंबकेश्वरमध्ये माननीय विभागीय आयुक्त, कलेक्टर साहेब, एस पी, I जी यांनी एक मीटिंग बोलावली. त्यांना सगळ्यांनी.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. महंत सुधीरदास आत्ता आपल्यासोबत फोनवरून जोडले गेलेत. महंतजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो, पोचतोय पोचतोय.
गेल्या अनेक दिवसांपासून या सगळ्या संदर्भातल्या वाद, चर्चा, अनेक गोष्टी आपण पाहतोय, अनेक कंगोरे आपण या ज्या घटनेला आहेत ते आपण पाहतोय. नक्की या पाठीमागची आत्ता तरी भूमिका सुस्पष्ट आहे का? आत्ता तरी या सगळ्याला हिरवा कंदील मिळालाय का? आपली भूमिका मान्य झाली आहे का?
असं आहे की वास्तविक पाहता या या विषयाला कुठलीही हवा देण्याची काही गरज नव्हती.
जी
हा कारण नसताना विषय उकरून काढलाय आणि अतिशय सामान्य विषय होता की नाशिक त्र्यंबकेश्वर यापूर्वी लिहिलं जात होतं.
जी
काही मंडळींनी मागणी केली की त्र्यंबकेश्वर नाशिक लिहा.
जी
त्यामध्ये ते इंडिव्हिज्युअल आमच्यावरती घसरले, आमच्या महंताईवरती घसरले, आम्ही कसे खोटे आहोत वगैरे वगैरे सगळं सुरू झालं.
जी जी
या सगळ्या गोष्टींची आम्हाला सवय असते.
जी
आपण एकत्र येऊन दोन्ही नाशिकचं महत्व आहे, वैष्णव सर्व आखाडे नाशिकला स्नान करतात आणि जेवढे शैव आखाडे आहेत ते त्र्यंबकेश्वरी स्नान करतात.
जी
सर्व साधू संतांनी एकत्र येऊन महाराष्ट्र प्रशासनाकडनं चांगलं कार्य करून घ्यावं, चांगलं काम करून घ्यावं आणि एक आदर्शवत कुंभमेळा हा व्हावा अशीच आपली इच्छा आहे.
जी जी
आम्ही त्र्यंबकेश्वर मधील सर्व संत महात्म्यांच्याही गाठीभेटी घेऊन हा सगळा विषय थांबवणार आहोत आणि हा विषय आपल्याला थांबवायचा आहे.
नक्कीच. महंतजी, एक छोटा प्रश्न जाता जाता, ज्या पद्धतीनं अशा पद्धतीचे वाद सुरू आहेत, आपल्याला माहिती आहे कुंभमेळा म्हटला की नुसते राज्यातून नाही, देशातून, परदेशातून, कुठून कुठून भाविक या संपूर्ण मेळा कुंभमेळ्याकरता येत असतात. या सगळ्या वादांमुळं किंवा अशा पद्धतीच्या एकमेकांवर कुरघोड्यांच्या राजकारणामुळं या भाविकांच्या मनामध्ये, त्यांच्यामध्ये मनामध्ये असलेल्या श्रद्धेमध्ये शंका निर्माण होईल किंवा त्यांच्या मनात या संदर्भात काय निर्माण होईल असं देखील एक वाटतं, त्याबद्दल काय सांगता येईल?
हो, निश्चितच हा जो सगळा विषय आहे आपण एकत्र येऊन या संदर्भाची काळजी घेतली पाहिजे. काही गोष्टी होतच असतात.
जी
आखाडा या शब्दाचा अर्थ योद्धा असा पण होऊ शकतो, त्यामुळे या गोष्टी चालतात. तर आपण आंतरराष्ट्रीय दर्जाचा जसा प्रयागचा कुंभमेळा झाला त्या पद्धतीने नाशिक त्र्यंबकेश्वर दोन्ही ठिकाणचा कुंभमेळा अत्यंत सुंदर व्हावा.
जी
महाराष्ट्र सरकारच्या नाशिकच्या त्र्यंबकेश्वरच्या लौकिकामध्ये यामध्ये भर पडावी. लाखो लाखो कोट्यवधी भाविक या ठिकाणी येतील. आपण त्यांच्या सर्व इच्छा भावनांची कदर करून एकमेकांविषयी व्यक्तिगत आरोप न करता सुचारू रूपाने हातामध्ये हात घेऊन सर्व शैव वैष्णव सर्वांनी एकत्र येऊन हा कुंभमेळा उत्तम करूया असंच मी या निमित्ताने म्हणतो.
जी नक्कीच धन्यवाद सुधीरदासजी, आपण आमच्याशी बोललात त्याकरता. या संदर्भात बैठकीमध्ये आजच्या काय घडलंय आपण बघूया. वादाबाबत अखिल भारतीय आखाडा परिषदेची बैठक पार पडलेली आहे. काही खोट्या महंतांनी विनाकारण वाद उकरून काढला असा एक मुद्दा या बैठकीमध्ये समोर आलाय. महंत सुधीरदासांच्या आखाड्याशी काय संबंध असा देखील प्रश्न या बैठकीमध्ये विचारण्यात आला. महंत सुधीरदास यांनी महामंडलेश्वर पद कुठून आणलं असाही प्रश्न या बैठकीत उपस्थित केला गेला. नाशिकचे महंत अनिकेत शास्त्री देखील भिक्षुक ब्राह्मण असल्याचं या बैठकीत म्हणण्यात आलं. मुख्यमंत्री त्र्यंबकेश्वरच्या नावाबाबत योग्य तो निर्णय घेतील असं देखील या बैठकीत मत मांडण्यात आलं. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आता माझ्यासोबत दरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. किरण, गेल्या अनेक दिवसांपासून आपण या सगळ्याचं वार्तांकन करताय. आत्ता सुद्धा सुधीर दासजी आपल्यासोबत बोलत होते आणि त्यांनी हा सगळा वाद मिटवण्याची मागणी केली आहे. त्यांनी या सगळ्यावरती शांतता जेवढी प्रस्थापित होईल तेवढं पुढचं आयोजन जे आहे ते सोपं होईल असं म्हटलंय. मात्र एकूणच हा वाद मिटताना दिसतोय.
मागच्या काही दिवसांपासून खरं तर नाशिक का त्र्यंबकेश्वर म्हणजे कुंभमेळा कुठल्या नावांनी ओळखावा अशा पद्धतीचं हा वाद जो आहे तो चालू आहे. अगदी त्र्यंबकेश्वरला मुख्यमंत्री आले असताना त्र्यंबकेश्वरच्या महंतांनी कुंभमेळा त्र्यंबकेश्वर कुंभमेळा असंच ओळखलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी केली आणि त्यांनाच आक्षेप नाशिकच्या महंतांनी केली.
जी
नाशिक त्र्यंबकेश्वर याच नावाने कुंभमेळा ओळखला पाहिजे अशा पद्धतीची मागणी नाशिकच्या महंतांनी केली आणि त्यामुळेच हा वाद हे चालू झाला.
जी
आज या सगळ्या संदर्भात जे आहे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर जे एक महत्वाचं बारा ज्योतिर्लिंगपैकी एक आहे, अनेक आखाडा इथे कुंभमेळ्यामध्ये असतात. इथे एक बैठक पार पडली. अखिल भारतीय आखाडा परिषदेची ही बैठक होती.
जी
त्यामध्ये वेगवेगळे मुद्दे चर्चेला गेले आणि याच या बैठकीमध्ये जे त्र्यंबकेश्वर कुंभमेळा अशाच पद्धतीनं हे कुंभमेळा ओळखावं अशी आमची मागणी आहे आणि ती मुख्यमंत्र्यांकडे आम्ही केलेली आहे. मुख्यमंत्री या सगळ्या संदर्भात पॉझिटिव्ह आहेत, ते निर्णय घेतील अशा पद्धतीचं तिथल्या महंतांनी म्हणलं. आणि नाशिकमधले काही महंत हे नुसतं नावाला महंत आहेत, त्यांना महंतांची पदवी हे देण्यात आलेली नाही अशा पद्धतीचे काही गंभीर आरोप नाशिकच्या महंतांवरती काही महंतांवरती करण्यात आलं. पण हे सगळे मुद्दे नाशिकच्या महंतांनी खोडून काढलेले आहेत. त्यामुळे आता हा सगळा जो वाद आहे कुंभमेळ्या आधीच हा वाद चालू झालेला आहे.
जी
आता नाशिक त्र्यंबकेश्वर की त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा हे नेमकं कुठल्या नावांनी हा कुंभमेळा ओळखायचा हा सगळा वादाचा चेंडू आता मुख्यमंत्र्यांच्याच कोर्टात गेलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री या सगळ्या संदर्भात काय निर्णय घेतात हे बघणं महत्वाचं असेल.
जी नक्कीच किरण, धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.